शेवटी आम्ही पण शेतकऱ्याची मुलं आहोत आज माझ्यासारखा का कार्यकर्ता मगाशी आशुजी सांगितलं बावीसाव्या वर्षी कारखान्यात छत्रपती कारखान्याचा कार संचालक झाला त्याच कारखान्याचा कार चेअरमॅन झाला जिल्हा बँकेचा था, संचालक झाला त्या जिल्हा बँकेचा चेअरमॅन झाला जिल्हा परिषदेचा सदस्य झाला त्याच जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला आमदार झाला राज्यमंत्री झाला आमदार झाला क्रीडा मंत्री झाला आमदार झाला कृषी मंत्री झाला एक एक मी एक लक्षात ठेवा आम्ही कुठल्या राज माझ्या घरातलं कुणी राजकारणात नव्हतं माझे चुलते वडील भाऊ कुणी झडपीला नव्हतं पंचमदिल नव्हतं कोणी आमदार नव्हतं खासदार नव्हतं लोक म्हणलं की शेवटी मी शेतकऱ्याचा गुरु आहे आणि हे पदक या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या महादर्शामुळे आज माझ्या सरकारला मिळाली हे माझं मी स्वतःला मी एक भाग्यवान समजतो आणि सगळे ही पदही शेतीच्या निगडीत आहे आज बँकेचे दादा संचालक आहे जिल्हा बँक आमची पुण्याची तुमची पण मोठी बँक आहे मी तुम्हाला दादा सांगतो की जिल्हा बँकेमध्ये मी पहिल्यांदा शहाण्णव साली मी पण पन पंचवीस सव्वीसव्या वर्षी संचालक झालो त्यावेळेस पहिल्यांदा आजही आमच्या बँकेमध्ये जी कर्ज प्रकरण मी मला तुमच्या बँकेची पद्धत तुमची चांगलीच आहे सका की सकाळी एखाद्याने प्रकरण एखाद्या त्याच्या लक्षात आलं की मला आज काहीतरी कर्ज घ्यायचंय तर लगेच बँक सोसायटीचा सेक्रेटरी सोसायटीचा चेअरमन बँकेचा इन्स्पेक्टर लगेच ते तिथं प्रकरण विभागीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्ह्याला जिल्ह्यावरून छाननी अधिकारी छाननी अधिकारी इंजिनियर इंजिनियर करून खालचा कृषी अधिकारी खालच्या कृषी अधिकारून वरचा कृषी अधिकारी नंतर कर्ज मग हे करून अशोक दादा ती प्रकरण मी सकाळी दादा दादा मी सकाळी एखादी प्रकरण न्यायचो त्यावेळेस ते लहान वया आणि ती प्रकरण घेऊन संध्याकाळी त्या प्रकरण कशी मंजुरी होईल आणि दुसऱ्या दिवशी त्या शेतकऱ्याला त्या प्रकरणात त्या पैशाचा कसा उपयोग होईल प्रयत्न आमच्या सर्वांचा दादाच्या शिकवणीमुळं राहिलेला आहे त्यामुळे निश्चित प्रकारे तुमच्या सगळ्यांचं शेतकऱ्यांचं दुःख हे आमच्या सारख्याला माहीत आहे आज तुम्ही खरंच नसिबान आहात मी तुम्हाला कोपरगाव जिल्ह्या तालुक्यातल्या सगळ्या माझ्या नागरिकांना मी तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही नसिबान यासाठी आहात तुम्ही भाग्यवान यासाठी आहात की दादा सारखा लोकप्रतिनिधी आमदार तुम्हाला सर्वांना मिळालेला मी दोन हजार एकोणीस साली मी त्यांना अशोकदा मी काम करण्याची पद्धत बघितली हा माणूस असा आहे की एखादं काम असल्यानंतर चिकाटी एखाद्याची किती असते की एखाद्याचं फाईल एखाद्या मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो हे अशोको दादाची चिकाटी मंत्र्याबरोबर आहे पण मंत्र्यानंतर त्यांचे पी एस असतील पी ए असतील ते पण राहत्या ह्या बाबूजी ज्या विभागाचं काम आहे त्या विभागाच्या तिथल्या एसीएस असेल तुमच्या सेक्रेटरी करण्याचा अधिकारी असेल त्याच्याकडे सुद्धा सांगा ते राहू द्या तुमच्या सर्वांसाठी त्या सेक्रेटरीच्या किंवा त्या खालच्या एखाद्या विभागाचं काम असेल त्याच्या क्लार्क समोर उभं राहून तुमचं काम करणारा कुठला आमदार असेल तर तो हॉस्पिटल त्याला काळे आहे खूप चिकाटीच आहे खूप काम खूप आणि अजितदादा पवार साहेबांचा लाडका आमदार आहे अजितदा पवार साहेब हा मी दादांकडे गेल्यानंतर दादाच्या कानाला लागल्याशिवाय आणि ते काम करून घेतल्याशिवाय हा बाबू काय उठत नाही <प्रावारी> आणि इतका हुशार आहे मी तुम्हाला मी आज सांगतो प्रामाणिकपणे नवीन आमदारांना एवढं शक्य नव्हतं पूर्वी पण हा नवीन आमदार मागच्या वेळेस असताना सुद्धा राज्याच्या कुठल्या तुझा तुझं ती ए उशीर हुशार असत बा कोणतरी राज्याच्या कुठल्या योजना आहेत कुठल्या स्कीम आहेत केंद्र सरकारच्या कुठल्या योजना आहेत एडीपी आज तुमच्या मी त्या रस्त्याने आलो मला वाटतं तो मध्येच आहे बरोबर मध्ये रस्ता आहे तुमचा एडीपी मध्ये किती टाक काय टाकता येईल मध्ये काय टाकता येईल मध्ये काय टाकता येईल मध्ये काय टाकता येईल मी गमत सांगतो योजना मंजूर नाही व्हायच्या अगोदर शासन योजना मंजूर जाहीर करायच्या अगोदर या तुमच्या आश्रजादाची यादी तयार असते बारीक मी बारी तुम्हाला खरं सांगतो एक मी अशी माणसं तुम्हाला सोपं नाहीये ही तुमच्या भागामध्ये आता जी पूर्वीच तुमचा तुमचा तालुका मी तुम्हाला कमी लेखत नाही माझं काय करता का तुम्ही तुम्ही आमदार होता म्हणून हा विरोधातले आमदार होते नाही नाही परत तुम्ही म्हणताल की मामा ते मा आमदार म्हणून माझं काय होत पण मी खरं सांगतो तुम्हाला की काम करण्याची पद्धत अशुद्धाची खूप वेगळी आहे एक त्याची शिकाटी आहे आणि तुमच्या सर्वांविषयी त्याचं एक वेगळं प्रेम आहे जिरवाळ आहे त्याला वाटत जे काय काम आहे राज्याच्या योजना तालुक्यामध्ये कशा मिळायला पाहिजे सर्वसामान्य माणसाला कशा मिळाले पाहिजे गोरगरीब माणसाला कशा मिळाले पाहिजे मागास वर्गे सामाजिक न्यायाच्या सा विधी माझ्या मागास समाजामध्ये कसा आला पाहिजे माझ्या अल्पसंख्याक समाजाला निधी माझ्या मुस्लिम बांधवांना कसा मिळाला पाहिजे की तळमळ असताना तुमचा आमदार आहे या आमदारासाठी तुम्ही काय करत वाजव असा माणूस तुम्हाला सर्वांना मिळालेला आज मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो मला माहित नाही तुमचे अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत सुद्धा एक चांगल्या प्रकारचं निदान्याचं चा काम असं दादाने केलेलं आहे मागासवर्गीय समाजासाठी सुद्धा मागासवर्गीय आमच्या बंधूंसाठी सुद्धा सामाजिक न्याय विभागाचे कुठलीही योजना असू द्या कुठली स्कीम असू द्या पंचवीस पंधराची असू द्या तुमच्या दांडा असू द्या की सांगायचं तात्पर्य एवढंच की कुठल्याही गोष्टीमध्ये एक तुमचं बारीक लक्ष असणारा आमदार शेवटी कुठली गोष्ट तुम्हाला आजही सांगतो आता ते दिवस गेले राजे राजवाड्याचे शेवटी माणसाने स्वतः जाऊन स्वतः काम करणं स्वतः उभं राहून मी आज मंत्री आहे मला सुद्धा वाटतं पण शेवटी मंत्री जरी असलो तरी ज्या लोकांमुळं आपण मोठे ज्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिले संकटाच्या काळामध्ये दुःखाच्या काळामध्ये अडचणीच्या काळामध्ये ज्या माणसांनी आपल्याला मदत केली त्या माणसाचं काम करणं कारण सहकार्य करणं आमचं सगळ्यांचं सर कर्तव्य असतं ते कर्तव्य असू दादा तू पार पाडतोय त्याचा निश्चित प्रकारे अशोक दादा आम्हाला एक त्याच्याबद्दल एक अभिमान आहे आजही तुमचा तो पुत्र असला तो जो आज तुमचा दिसता एकट्याचा पुत्र राहिलेला अख्ख्या कोपरगाव तालुक्याचा तो पुत्र आहे आणि चांगलं काम एक कुटुंबाचा एक प्रमुख या नात्यानं ना, आमदार आहात प्रमुख या नात्यानं ना काम अशोक दादा करतोय याचा निश्चित प्रकारे आमच्या सारख्याला एक निश्चित प्रकारे अभिमान वाटतो असंच काम दादा आयुष्यामध्ये का आणि एक लक्षात ठेवा दादा आपण एवढं काम करतो काम जी माणसं लय करतात चांगलं काम करतात त्याला दगड मारणारे पण जास्त असतात मला माहित नाही तुमच्या तालुक्यात दगड मारतात का नाही आमच्यात लय मारतात मी तुम्हाला दगड आणि लोकांची चूक नाही रे हे निसर्गात शेवटी दोन झाडे एक झाड आहे दुसरं आहे एका झाडाला फळ नाही एका झाडाला फळ आहे लोक कुठल्या झाडाला दगड लोक ज्याला फळ आहे त्याला दगडं मारतील तू आयुष्यामध्ये तो असले काय हे चालतं रे आयुष्यामध्ये संसारामध्ये मी तुम्हाला नेहमी आयुष्यामध्ये नेहमी म्हणतो हे जग हे युग हे स्पर्धेचे युग आहे या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाला तत्तक आहे धंतक आहे सुख आहे दुःख प्रत्येकाला वाटत माझ्याच वाटेल हे का हे बरं खेजले बरे हे चांगले बर, तुम्हाला वाटलं असेल काय मंदिराचा ठोबा आला आम्हाला मंत्री जोरात गाड्या पोलिसात आता माझं मलाच माहिती ते दिसत तस नसतं म्हणून जग काय नाही सगळ्याच सारखं नाही आपण म्हणायचं माझंच लय चांगलंय तर आयुष्यामध्ये मी हे पण सांगतो तुम्हाला आनंदी राहा आयुष्यामध्ये हे जीवन खूप सुंदर आहे त्या सुंदर जीवनामध्ये आयुष्य आयुष्य जगताना नेहमी लक्षात ठेवा जगताना बोलताना वागताना आपल्यामुळे पुढच्या माणसाला कसा आनंद मिळल आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो आनंद जेवढा आपण पुढच्या माणसाला देऊ तोच आनंद तो उलटा घापट आपल्याला आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही त्यामुळं आनंद द्या आणि आनंद द्या आणि आयुष्यामध्ये नेहमी एक लक्षात ठेवा माझ्याकडून कुणाचं चांगलं झालं नाही तरी चालेल ठीक आहे नाही चांगलं माझ्या बोलण्यामुळं माझ्या वागण्यामुळं कुणास तरी संध्याकाळची जोखमोड होईल कुणास तरी मनाला लागल असं आयुष्यामध्ये कधीही करायचं नसतं ते सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या कर्मवीर कृषी महोत्सवाच्या निमित्तानं माझ्या शेतकरी बांधवांना सांगता आणि शेतकरी बांधवांना मला एक विनंती करायची की मला शेती परवडत नाही शेतीत काय मिळत नाही हे पुढे डोक्यात ना विचार नाही हे विचार काढा हो मला शेती मला मी शेती करणार शेतीमध्ये चांगल्या प्रकारचं मी उत्पादन कम घेणार चांगली विकत घेणार ठीक आहे अडचणी आहेत त्रास आहेत संकट आहे पण आहे। आहे? आहे। यातनं खचायचं नसतं असे अनेक अतिवृष्टी आपल्या भागामध्ये पाठीमागा शेतकऱ्यावर अनेक अडचणी आल्या यातनं आमचा शेतकरी हारला नाही शेतकरी माझा उभाच राहिला तो निश्चित प्रकारे भविष्य काळात आपण सर्वांनी निश्चित शासनाच्या वतीनं शासन तुमच्या बरोबर आहे राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तुमच्या बरोबर तुम आहे आम्ही सगळे कृषी मंत्री सगळ्या आमदार तुमच्या बरोबर आहे भविष्य काळामध्ये अजिबात काळजी करू नका येणाऱ्या काळामध्ये माझ्या शेतकरी बांधवांसाठी तुम्हा सर्वांसाठी जे काय भविष्यामध्ये करता तर करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करूया आज खूप चांगला कार्यक्रम आशुतबाई यांनी घेतला मग असे रस्त्याचं सांगितलं अशुदो दादा तू काळजी करू नको रे अरे तुझा अर्थमंत्री ज्या माणसाच्या हातात तिजून ज्या चाव्यात तो तुझा आहे रे बाबा तू रस्ता काय मागतो तुला तू तुल जे काय मागल ते दादा मी गमत सांगतो तुम्हाला आज वाशिम तीन चार जिल्ह्याची राष्ट्रवादीची बैठक होती मी वाशिमला होतो अशुतो दादावरती किती प्रेम आहे मला दादानी फोन केला मला फोन करून सांगितलं त्या पक्षाच्या मिटिंगला तू आला नाही तरी चालेल पण त्या पहिला आश्वस्त कार्यक्रमाला का तू जा तुझे एवढं प्रेम त्या दादाचं आहे रे बाबा नो त्यामुळं निश्चित प्रकारे आज हा कार्यक्रम खूप चांगला आपण सर्वे शेतकरी बांधव सगळे आपण सगळे हजर आहोत कारखान्याच्या संबंधित परीक्षी मंडळी आपण सगळेजण हजर आहोत भविष्यामध्ये सुद्धा आपण निश्चित प्रकारे मी अधिक न बोलता एक आशुतोष दादा सारख्या एक चांगल्या लोकप्रतिनिधी जो तुमच्यासाठी करतोय शेवटी कधी कधी काय असतं घरच्या माणसाला घरच्या माणसाची किंमत कधी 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 कळत नाही परंतु बाबानो तुम्ही वेगळे आहात आमच्याकडे वेगळे आहात तुम्ही खूप चांगले आहात त्यामुळं निश्चित प्रकारे अशुतो दादा तुझं तर बरं आहे आमचं तर लया वगैरे इंदापूरचं सोपं नाहीये मी तुम्हाला मागा असं सोपं नसताना सुद्धा कुठेतरी आपण प्रयत्न केले आपण लोकांमध्ये गेलो लोकांमध्ये मिसळलो आणि प्रत्येक नेत्यांबद्दल लोकांना असं आपलं वाटलं पाहिजे लोकांना मी म्हणतो आपल्या तुमच्याकडे मला माहित नाही की कुठलाही एखादा भटका समाज असेल की जो रस्त्यावरती एखादं त्याचं लांब आहे त्या माणसाला सुद्धा कुठेतरी आपल्याबद्दल हा माझा माणूस आहे आपला नेताय असं वाटलं पाहिजे असं काम तू दादा करतोय येणाऱ्या भविष्य काळामध्ये मी एवढंच तुम्हाला सांगतो की येणारा भविष्य काळ अशुतोष काळासाठी आशुतोष दादासाठी खूप उज्ज्वल आहे खूप उज्ज्वल आहे आणि त्याच्या हातून खूप मोठ अजून आपल्याकडून अपेक्षा आहेत राज्याच्या अपेक्षा आहेत त्याच्या हातून खूप कामं आपल्या सर्वांना निश्चित प्रकारे येणाऱ्या भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे करायची त्यामुळे आशुतोष दादा आज खूप बरं वाटलं आणि त्याचा एक स्वभाव आहे बघा मी त्या बाबतीमध्ये मी आशुतोष दादाला आपलं आम्ही आलो ते असा आपण म्हणतो भाबडा मी भोळा नाही भाबडा मी असा बघा ते चेहरा बघितला तर माणसाच्या चेहऱ्या पण बरोबर समजतो मी असा माणूस नम्र मी सगळ्यांशी कुणी काय बोललं तुमच्यासुद्धा टाळाव्याच्या व्हायर पाठी त्यामुळे अतिशय नम्र मी चेहऱ्या बघितल्यानंतर सुद्धा निश्चित प्रकारे की आशुतोष बहिराचा कुठेतरी निश्चित प्रकारे एक त्याला आता मी दुसरं काय म्हणणार नाही ना तर मग माझी ब्रेकिंग न्यूज होईल कुठंतरी मिठी घरच्या माणसाला घ्यावं असं असा एक तरुण आमदार तुम्हाला सर्वांना मिळालाय त्याची निश्चित प्रकारे आम्हा सर्वांना आनंद आहे त्यामुळं आता अधिक काय जास्त बोलत नाही शेवटी आपण सगळेजण शेतकरी आहोत आणि या या बाबतीमध्ये आपण निश्चित प्रकारे येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण सर्वजण अशोक दादाच्या पाठीमागं सगळेजण भविष्य उभा राहूया आणि दुसरं राहिलं दादा तुम्हाला आज या कार्यक्रमासाठी बोलवलं आहे मी राज्याचा कृषी मंत्री आहे तो आता एवढं छोटं केलं तुला शेजारी हे भोसले साहेबांचे वगैरे मोठे घेतात असं करून आपण पुढच्या वर्षी येणारा कृषी महोत्सव जिल्ह्याचा कृषी महोत्सव हा जिल्ह्याला खूप मोठा असतो त्यामुळे राज्याचे आमचे सगळे अधिकारी स्पेस स्टॉल तुम्हाला म्हणजे इथल्या लोकांना काहीतरी नवीन नाविन्यपूर्ण शेतीमध्ये इथं पाहता येतील मी एवढं राज्याचा कृषी मंत्री म्हणून एवढंच तुम्हाला सांगतो मला त्यांनी सांगितलं अशुक दादा सांगितलेलं नाही परंतु सांगितलं जरी नसलं घरच्या माणसाच थोडं कारभाराला दुःख पण कळलं पाहिजे समजलं तुझं जरी सांगितलं नसलं पुढच्या वर्षीचा येणारा कृषी महोत्सव राज्य शासनाच्या वतीनं अहिल्यानगरचा आपल्या कोकणामध्ये साजरा केला जाईल हे पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगतो आणि अधिक न बोलता आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि आपल्या सर्वांना आजच्या आजच्या कृषी महोत्सवाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो पु, आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र